नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. राजमाता जिजाऊ रथयात्रेचे नांदुरा शहरात उत्स्फूर्त स्वागत. नांदुरा मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा जोडो अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या राजमाता जिजाऊ रथयात्रेचे नांदुरा शहरात ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावरून रथयात्रा जात असल्याने रथयात्रेच्या मार्गावर महिलांनी संडे टाकून रांगोळ्या काढल्याने वातावरण प्रसन्नमय झाले होते. तसेच रथयात्रेच्या मार्गावर चौकाचौकात विविध सामाजिक संघटनांनी थंड पाणी आणि थंड पेय याची व्यवस्था केली होती. एप्रिल वीस रोजी दुपारी रथयात्रा खामगाव येथून नांदुरा शहरात आल्यानंतर सर्वप्रथम छत्रपती शिवाजीनगरमधील हनुमान मंदिराजवळ त्या भागातील नागरिकांनी रथयात्रेचे जल्लोषात स्वागत केले. त्यानंतर टाळ मृदंगधारी वारकरी, मामुलवाडी येथील मुलींचे लेझिम पथक आणि मलकापूर येथील डफडे पथक अशा परंपरागत स्वरूपात जिजाऊ रथयात्रा मधुबन चौक, अनिल हार्डवेअर गांधी चौक, उमंगदेवी मंदिर, छत्रपती शिवाजी राजे पुतळा, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक या प्रमुख मार्गावरून आणि नंतर मोठ्या हनुमान मूर्ती पासन रथ यात्रा परे मलकापूरकडे मार्गस्थ झाली. महायुतीच्या वतीने भाजयुमो जिल्हाध्यक्ष यशभैया संचेती, भाजपा नेते सुधीर मुन्हेकर, नवनिर्वाचित शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, शिवसेना शहर प्रमुख अनिल जांगळे, समाजसेवक मनीष उज्जैनकर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मलकापूर विधानसभा प्रमुख तथा बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर प्रदीप हेलगे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करून रथयात्रेचे स्वागत केले. महाविकास तर आघाडीच्या वतीने माजी आमदार राजेश एकडे, बाजार समितीचे सभापती भगवान धांडे, बाजार समितीचे संचालक तथा काँग्रेसचे युवा नेते गौरव पाटील, शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख लाला इंगळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करून रथयात्रेचे स्वागत केले. रथयात्रेच्या आयोजनाचे तालुका समन्वयक सुभाष पेठकर, विश्व वारकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष हभप रामभाऊ झांबरे, भाजपा नेते बलदेवराव चोपडे यांच्यासह मराठा सेवा संघाच्या अनेक मान्यवरांनी रथयात्रेच्या आयोजनासाठी परिश्रम घेतले.